रविवारी सकाळी मुंबईच्या ED कार्यालयाला आग लागली आणि या आगीत अनेक महत्त्वाच्या प्रकरणाशी संबंधित कागदपत्र जळल्याची माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान यानंतर विरोधकांकडून संशय व्यक्त करण्यात आलाय. तर महत्त्वाची सर्व कागदपत्र डिजिटल स्वरूपात सुरक्षित असल्याचं स्पष्टीकरण यावेळी ED कडून देण्यात आलंय. पाहूया.
सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है. सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है.
ईडीतला प्रत्येक पेपर, कागद अन कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे.
मुंबईत ईडीच्या ऑफिसला लागलेल्या आगीवरून चांगलंच राजकारण तापलंय. या आगीत महत्वाच्या फाईल्स जळून खाक झाल्याची माहिती आहे. गेल्या काही वर्षांपासून देशाचं राजकारण हे ईडीच्या अवतीभोवती फिरतंय. त्यात आता ईडीच्या ऑफिसला लागलेल्या आगीनंतर विरोधकांकडून संशय व्यक्त केला जातोय. ईडी ऑफिसला लागलेल्या आगीनंतर Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय.
सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है. सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है, अशा म्हणण्याचा आज प्रसंग शेवटी आलाच आणि ईडीने आपले कार्यालय, स्वतःचेच कार्यालय जाळून घेतले. गत 10 वर्षांमध्ये विरोधकांना जेरीस आणण्याकरता, विरोधकांचा आवाज दाबण्याकरता, विरोधकांना जेलमध्ये टाकण्याकरता, विरोधकांना पक्षांतर करण्याकरता बाध्य करण्यासाठी ED या कार्यालयाचा वापर झाला आणि आता कुठलेच पुरावे नाहीत. हा कंगावा करण्याकरता आग लावून आता हे मोकळे झालेले आहेत.
ईडीच्या कार्यालयाला आग लागल्यानंतर मी ईडीच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. ईडीतला प्रत्येक पेपर, कागद अन कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे. त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे. त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला, कुठल्याही कागदाला केसाचाही धक्का लागलेला नाही.
रविवारी सकाळी 11 वाजता मुंबईतील ED कार्यालयाला आग लागली. आगीमध्ये मेहुल चोक्सी, नीरव मोदी, छगन भुजबळांच्या संबंधित फाईल जळाल्याची सूत्रांची माहिती आहे. सुमारे 10 तासानंतर अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं होतं. आगीमुळे कार्यालयातील चौथ्या मजल्यावर मोठं नुकसान झालंय. आगीचं कारण अस्पष्ट आहे. चौकशीनंतर आगीचं कारण स्पष्ट करण्यात येणार आहे. ED कार्यालयात लागलेल्या आगीनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील संशय व्यक्त केलाय. ED ऑफिसला आग लागली की लावली गेली असा संशय त्यांनी उपस्थित केलाय.
आग लागली का लावली गेली होती का त्या फाईल्सचा उपयोग संपला, अशा अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या सामान्यांच्या मनात येतात. कारण ज्यांच्या ज्यांच्या फाईल्स होत्या त्या आत्ताच्या घटकेला ती सगळीच माणसं सरकारमध्ये आहेत, त्यामुळे आता त्या फाईल्सचा उपयोग संपलाय म्हणून ती आपण कसं आहे की गोष्ट नको असली की ती जाळून टाकतो, तसा काही प्रकार झालाय का अशी शंका देखील मनात येते.
ईडी कार्यालयात लागलेल्या आगीची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी वकील असीम सरोदे यांनी केली आहे. या आगीत छगन भुजबळ, नीरव मोदी, मेहुल चोक्सी या प्रकरणाशी संबंधित फाईल जळाल्याचा संशय व्यक्त केला जात असल्याचं सरोदे यांनी म्हटलंय.
जेव्हा आवश्यकता असते तेव्हा सरकारी कार्यालयांना आग लावली जाते, महत्वाचे कागद जळाले असं सांगण्यात येते आणि ते नष्ट करण्यात येतात अशा शंका लोकांना आहेत. याच्यामध्ये केवळ छगन भुजबळ, मेहुल चोक्सी आणि नीरव मोदी यांच्या घोटाळ्यांच्या संदर्भातले कागदपत्र जळाले असं जरी सांगण्यात येत असेल तरी आणखी काही प्रस्थापित झालेल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधल्या काही महत्वाच्या नेत्यांचे कागदपत्र जाळून टाकण्यात आलेले आहेत का अशी शंका लोकांना येते. जे राजकीय लोक आता वेगवेगळ्या मार्गांनी राजकारणामध्ये परत मंत्री म्हणून सुद्धा प्रस्थापित झालेले आहे अशा लोकांचे सुद्धा कागदपत्र चौथ्या मजल्यावरच्या ईडी कार्यालयामध्ये जळून खाक झाले का असा प्रश्न लोकांना पडतो.
2018 मध्ये आयकर विभागाच्या कार्यालयात लागलेल्या आगीत अनेक महत्वाची कागदपत्र जळाली होती. दरम्यान आता ईडी कार्यालयात लागलेल्या आगीनंतर देखील अनेक महत्वाच्या प्रकरणांशी संबंधित फाईल जळून खाक झाल्याचा संशय आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.